वाव, काय मस्त झालं आहे SalliBoti मटण. आणि हा चाप बघा किती सुंदर शिजलेला आहे. मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचनमध्ये स्वागत करत आहे. तर आजची रेसिपी आहे SalliBoti. SalliBoti हा एक पारसी रेसिपी आहे, पण आपण अगदी ऑथेंटिक करणार नाही आहोत. मी ह्याला थोडं 3 चमचे दही लावून घेतलं आहे. हे माझं मटण अर्धा किलो आहे. आता ह्याला आपण आधी मॅरिनेशन करणार आहोत. तुमच्याकडे जर घरचं दही असेल तरी चालेल, तुम्ही बाहेरून आणलं तरी चालेल. आता इथे 1 चमचा मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे हळद, नंतर रेड चिली पावडर लावणार आहे. नेहमी ना मटण, चिकन, फिश याला हळद आणि मीठ पहिले लावायचं, कारण हे अँटीसेप्टिक असतं. आणि दुसरी गोष्ट, यांनी ना सगळ्या गोष्टी म्हणजे काय मटणाला असेल लागलेला आपण धुवून घेतोच, पण तरीसुद्धा हळद ही पहिले लावून ठेवायची. त्याचबरोबर आता इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घातलेलं आहे आणि आता इथे मी मीठ घेणार आहे. मीठ जेवढं आपल्याला हवं आपल्याला तेवढं घालायचं. आता हे मटण पटकन शिजणारं आहे म्हणून मी मीठ घातलेलं आहे. जर मटण तुमचं रेडिश कलरचं असेल तर मीठ थोडंसं कमी घाला, कारण मग शिजताना त्रास होतो. तुम्ही माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला आणि माझे व्हिडिओ नेहमी पाहत चला. आता आपण हे मस्तपैकी मॅरिनेशन करून एक 15-20 मिनटं ठेवूया. जर तुम्हाला 15-20 मिनटं टाईम नसेल तरी चालेल, पण तुम्ही तसं करून ठेवा. आता इथे आपण 4 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये खडे मसाले घातले आहेत. हे खडे मसाले काळं मिरं, नंतर काळं वेलची मोठी आणि लवंग अशी घेतली आहे. तुम्हाला जर खडे मसाले टाकायचे नसतील तर ते तुम्ही स्किप करा. याच्यात मी दालचिनी पण थोडी टाकलेली आहे. दालचिनीचा ना फ्लेवर खूप छान येतो. आम्ही नेहमी कांदा अर्धा किलो मटणाला 2 मोठे कांदे बारीक कापून घेतो. हा माझं हे प्रमाण आहे अर्धा किलोचं. आता कांदा आपण छानपैकी ब्राऊन करून अगदी शिजवून घ्यायचा. जेवढा तुम्ही कांदा शिजवून घ्याल ना तेवढं तुमची ग्रेव्ही छान होते. मी खोबरं वगैरे वाटण घालत नाही, शक्यतो मी अवॉइड करते, कारण मला ना ओन म्हणजे स्वतःची त्याची टेस्ट असते ना मटणाची, ती खूप आवडते. आता इथे तसं बघितलं तर आपला कांदा झालेला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालूया आणि मग ह्याच्यात जे मॅरिनेशन केलेलं मटण आहे ते घालून घेऊया. आलं लसणाची पेस्ट फक्त आपल्या ह्या कांद्यापुरता आहे, कारण कांदा वाढल्यामुळे आपली ग्रेव्ही पण वाढेल, म्हणून थोडंसं आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आणि इथे मी घरातला गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर मोठा चमचा मी इथे रेड चिली पावडर घातलेली आहे आणि इथे मी संडे मसाला घालणार आहे. संडे मसाला हा माझा अर्धा चमचा असणार आहे, कारण तिखट असतो तो आणि आमच्या घरात तिखट फार खात नाही. हे सगळे मसाले प्रणोतीज मसाल्याचे आहेत. तुम्हाला जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही काय करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते, तिथे तुम्ही ऑर्डर नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इन्स्टावर फॉलो करा. तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि माझ्या रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा. माझ्या रेसिपी तुम्ही घरी करून बघा, त्याचे कॉमेंट्स मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीच्या असतात आणि अगदी चविष्ट होतात, तर नक्की करून बघा. आता आपण हे सगळं मटण या कांद्यामध्ये घातलेलं आहे. मध्ये मी थोडंसं आलं लसूणची पेस्ट पण घातली आणि आता हे चांगलं आपण परतून परतून घ्यायचं. मटण चिकन कांद्यामध्ये जेवढं तुम्ही परतून परतून घ्याल ना, तेवढा कांद्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये येतो आणि मग शिजायला ठेवायचं. आता बघा, इतकं परतून परतून घेतल्यानंतर मी त्याच्यावर थोडं झाकण ठेवणार आहे, जेणेकरून थोडंसं पाणी सुटलं पाहिजे. स्वतःचं अंगसरचं पाणी सुटलं ना की मटणाला ना एक वेगळी टेस्ट लागते. मी ते खोबऱ्याचं वगैरे वाटण फार नाही घालत, पण तरीसुद्धा आपल्याला ग्रेव्ही हवी आहे म्हणून माझ्याकडे सुकं खोबरं असतं ना, ते भाजून त्याची पूड करून ठेवलेली असते, तर ती आपण इकडे घालणार आहोत. आता बघा, ह्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, तर आपण सुकं खोबऱ्याची ती पूड केलेली आहे, ती चवीसाठी थोडी 2 चमचे घालणार आहे. त्यांनी काय होणार आहे की आपली ग्रेव्ही थोडीशी दाटसर होईल. थोडंसं मी मीठ घालते, कारण आपण कांदा ॲड केला त्याच्यात मीठ नाही घातलं. थोडंसं गूळ घालते, कारण सलीबोटीच्या रेसिपीला गूळ हे मस्त आहे आणि ते लोक चिंच पण घालतात, पण मी इथे चिंच नाही घालणार आहे. तर दही आपलं छान आहे, त्यामुळे मी चिंच अवॉइड केलेलं आहे. तर आता इथे छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत हे सगळं मटण. मटण चरबीचं असेल तर जास्त चांगलं असतं. मी मटण हे ऑनलाईन मागवल्यामुळे इथे चरबी वगैरे काय नाही आहे, त्यामुळे मी ते मटण त्यामुळे असं तुम्हाला फटकन तवंग दिसणार नाही. चरबी असेल तर मटणाला चव खूप छान असते. त्याचबरोबर हे बघा, इथे तर मी खोबरं घेतलेलं आहे 2 चमचे आणि खोबऱ्यात नंतर मी पाणी घालायचं आपण. मटणामध्ये थोडीशी कलेजी, थोडीशी तिलई, नंतर कपुरा, हे असं पण घेतलं ना की अजून मटणाला ना टेस्ट लागते. सगळं ते मिक्स घेतलं की हे मटण घेण्याची पद्धत आहे. पण आज मी ऑनलाईन मागवलं त्यामुळे असले काही आपल्याला पार्ट्स मिळालेले नाही आहेत. तर इथे आता आपण कुकरच्या चांगल्या 3 शिट्या घेऊ, कारण हे मटण पटकन शिजणारं आहे. मटणाचा कलरच सांगतो, मटण जास्त रेडिश असेल तर ते थोडंसं मॅच्युअर्ड असल्यामुळे आपल्याला शिजायला वेळ जातो. आणि आता मी कुकरचा 3 शिट्या घेते आणि मग बघा, वाव, मस्त झालं ना मटण. आता मी सर्विंग करणार आहे. बघा, ऑलमोस्ट त्याला तवंग पण आला, पण चरबीचा तवंग हा अतिशय वेगळा असतो. आणि आता ह्याच्यावर सली म्हणजे बटाट्याच्या सलीच टाकणार आहेत आणि या मटणाच्या ग्रेव्हीबरोबर अप्रतिम लागतात. तुम्ही हे ना तुमच्या घरी करून बघा आणि मला त्याचा फीडबॅक द्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मी धन्यवाद मानते.